संधी मिळाली तर काय, हे संधी मिळाल्यावर सांगू शकेन.
देशात सार्वत्रिक लोकसभा निवडणूक होऊ घातली आहे. त्या पाठोपाठ महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक होणार आहे. या पार्श्वभूमीवर या निवडणुकांमध्ये कुणाला उमेदवारी मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. अशातच बीडच्या परळीतून महायुतीचा उमेदवार कोण असणार याची सर्वत्र चर्चा आहे. अशात आता पंकजा मुंडे यांच्यासाठी परळी विधानसभा मतदारसंघाऐवजी वेगळा पर्याय भाजपनं समोर दिल्याची माहिती आहे. पंकजा मुंडे लोकसभा निवडणूक लढण्याची शक्यता आहे. जर पंकजा यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली तर धनंजय मुंडे त्यांचे स्टार प्रचारक म्हणून काम करतील अशी ही माहिती आहे. बीडमधून लोकसभेला कुणाला उमेदवारी द्यायची याबाबत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे. भाजप वरिष्ठ पंकजा मुंडे की प्रीतम मुंडे यांना उमेदवारी देणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक तुम्हाला आठवत असेल तर परळी मतदारसंघात अटीतटीची लढाई झाली होती. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या बहीण भावांमध्ये विधानसभेची टफ फाईट झाली होती. यात तेव्हा मंत्री असणाऱ्या पंकजा मुंडे यांना पराभव स्वीकारावा लागला. धनंजय मुंडे पुढे ठाकरे सरकारमध्ये सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यता मंत्री राहिले. आताची राजकीय परिस्थिती पाहता अजित पवार गट महायुतीत सहभागी झालाय. या गटात धनंजय मुंडे देखील आहेत. त्यांच्याकडे कृषी मंत्रीपद देखील आहे. पंकजा मुंडे देखील बड्या नेत्या आहेत. त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. भाजपचं राष्ट्रीय सचिव पद त्यांच्याकडे आहे. अशात आता परळीतून कुणाला उमेदवारी द्यायची असा प्रश्न भाजपसमोर असताना पंकजा यांना लोकसभेचं तिकीट देण्याचा पर्याय भाजपनं स्वीकारलेला दिसतोय. बीडमधील एका जाहीर सभेत बोलताना पंकजा यांनी लोकसभा निवडणूक लढवण्यावर भाष्य केलं होतं. काहीही करेन पण माझ्या बहिणीला खाली बसवून तिच्या जागी लोकसभा निवडणूक लढणार नाही असं पंकजा मुंडेंनी म्हटलं होतं. त्यामुळे आता हा नवा पर्याय पंकजा मुंडे स्वीकारणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.